नमस्कार मित्रांनो, एक खरा खवय्या जो असतो तो जेवणाचा आस्वाद आधी नजरेने घेतो. समोर आलेला पदार्थ, त्याचा रंग ह्यांनी तो मन भरून जेवतो. नंतर त्या जेवणाचा आस्वाद जो आहे तो नाकाने घेतला जातो. त्या पदार्थाचा जो सु सुगंध आहे तो दरवळलेला असतो, तो त्यांनी त्याचा आनंद घेतो. त्याच्यामुळे पोटातले पाचकरस जे आहेत ते बाहेर यायला लागतात आणि मग त्या जेवणाची चव जी आहे ती जिभेने चाखली जाते. अशाच एका खवय्या लेखकांनी लिहिलेल्या पुस्तकाचा आपण आज आस्वाद घेणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे वेटिंग आहे राव. लेखक आहेत स्वागत पाटणकर. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. सी ओ पी कॉलेज म्हणा किंवा फर्ग्युसन्स कॉलेज, वाडिया कॉलेज अशी नामांकित कॉलेजेस पुणे पुण्यात आहेत. पुणेरी पाट्या ह्या जगप्रसिद्ध आहेत. पुणे हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक केंद्रसुद्धा आहे. बालगंधर्व, पु ल देशपांडे यांनी पुण्याचा वार सांस्कृतिक वारसा जपला, पुढे वाढवला. मात्र पुण्याची जी खाद्यभ्रमंती आहे किंवा खाद्य संस्कृती जी आहे तिला हवी तशी प्रसिद्धी नाही मिळाली. पुण्याची खाद्य ओळख म्हटलं तर चितळेंची बाकरवडी किंवा चितळेंची आंबा बर्फी इथपर्यंतच आहे, त्याची पुढं त्याला प्रसिद्धी नाही मिळाली. मात्र ही उणीव या पुस्तकातनं भरून निघते. आपला हा जो लेखक आहे हा साधारण तीस वर्षाचा एक लग्नाळू मुलगा आहे, जो कथेचा नायक आहे. तो अरेंज मॅरेज म्हटलं की लग्न बघायला म्हणजे ठ करायचं असं ठरवल्यानंतर लग्न जमता जमता एक वर्ष जातं साधारण, आणि याच एक वर्षाचा साधारण प्रवास या पुस्तकात लिहिलेला आहे. मुली बघण्याचा कार्यक्रम, तो कांदा पोह्याचा कार्यक्रम घरात असू दे किंवा आता बदललेल्या परिस्थितीनुसार बाहेर असू दे, त्याची त्या जेवणाशी किंवा त्या हॉटेलमधल्या रेस्टॉरंटमधल्या थाळ्यांशी त्यांनी उत्तम सांगड घातलेली आहे. हा जो लेखक आहे मुली बघत असतो, त्याचबरोबर बाहेर जेवतही असतो आणि हे दोन्ही गोष्टी अतिशय उत्तम त्यांनी गुंफून हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुस्तकाबद्दल सांगायचं झालं किंवा त्यांनी ज्या खाल्लेल्या डिश आहेत त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ह्यांची व्हरायटी जी आहे ती खूप मोठी आहे. म्हणजे अगदी गणेशची भेळ म्हणा, सुजात्याची मस्तानी म्हणा, कावरे आईस्क्रीम इथपासून सुरुवात होते. फर्ग्युसन रोडवरचं वैशाली, रुपाली, चैतन्य पराठास इथपर्यंत जी इथून जी सुरुवात होते तिथून ती आवरे मराठा खानावळ यांची चिकन थाळी किंवा तिरंगाची बिर्याणी इथपर्यंत ती रेंज आहे. आणि या सगळ्यांचं अतिशय विस्तृत वर्णन लेखकांनी केलेलं आहे. प्रत्येक डिश अगदी मनमोहक, ती मनात उतरेल असे आहे. अगदी पोह्याचं वर्णनसुद्धा, छान पोहे केलेत, त्याच्यावर छान खोबरं खिसून घातलेलं आहे, कोथिंबीर भुरभुरलेली आहे, अतिशय उत्तमरित्या त्यांचं वर्णन केलेलं आहे. एक एक मुली बघताना त्याला काय अनुभव येतो, काय गमती जमती घडतात, काय अनुभव येतात, त्याचबरोबर हा मुलींमध्ये काय नेमकं शोधत असतो, भावी पत्नी नेमकी आहे तिच्यासाठी हा काय बघत असतो, मुली याच्यात भावी पती म्हणून काय बघत असतात, ह्यांचंही मनमोहक त्यांनी वर्णन केलेलं आहे.
शेवटी आपा बळवंत चौकातल्या फिश करी राईस इथं लेखकाची विकेट पडते आणि त्यांचं लग्न ठरतं. तर असं ह्या प्रत्येक हॉटेलमध्ये जे आहे, जिथं जिथं त्यांनी जेवण केलेलं आहे त्याच्याबरोबर त्याच्या कोणत्या आठवणी जोडल्या गेलेल्या आहेत, नुसत्याच त्याच्या नाही, त्याच्या कॉलेजचे मित्र मैत्रिणी ह्यांनी बसून मारलेल्या गप्पा, ते आता कुठं आहेत जगात, परदेशात आहेत किंवा भारतात काम करतायत, मात्र त्यांच्या त्या कट्टा आठवणी ज्या आहेत त्याही लेखकांनी उत्तमरित्या यात लिहिलेल्या आहेत. हे पुस्तक नक्की वाचण्यासारखं आहे. जर तुम्ही पुण्याचे असाल आणि खवय्ये असाल तर हे पुस्तक नक्की वाचा. मात्र हे पुस्तक वाचताना जेवण झालेलं आहे याचं बघा, कारण हे पुस्तक वाचताना एकेका पदार्थाचं वर्णन वाचूनच भूक लागायला लागते. शक्यतो जेवण करूनच हे पुस्तक वाचा आणि ह्या ज्या डिश या पुस्तकात लिहिलेल्या आहेत ह्यांचा आस्वाद नक्की घ्या. आपला चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.